आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम प्रकल्पाच्या अंतर्गत आपण हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. प्रदर्शनामध्ये 30 स्टॉल आलेले आहेत. याच्यामध्ये विविध खाद्यपदार्थ आणि बचत गटाचे उत्पादन यांचे स्टॉल लावलेले आहेत.
किती दिवसापासून लावला?
3 दिवसापासून हे प्रदर्शन सुरू आहे.
हा दरवर्षी लावला जातो का?
नाही, यावर्षी लावलेलं आहे. दरवर्षी जे जिल्हा स्तरावर लावतो, यावर्षी तालुका स्तरावर.
ग्राहकांची कसं?
हो, ग्राहकांचा प्रतिसाद चांगला आहे. स्टॉलला प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळाला.
Thank you.
आम्ही इथं जे स्टॉल लावलेले आहे, तर संध्याकाळच्या वेळेला जास्तीत जास्त लोक बघायला येत आहे आणि चांगला प्रतिसाद मिळत आहे. महिलांची विक्री वगैरे पण चांगली होत आहे. यातून महिलांना मार्केटिंग पण मिळत असते आणि ओळख परिचय वाढल्यानंतर त्यांच्या उद्योगाला अजून वाव मिळत असतो.
आम्ही अंगणवाडी सेविका आहे आणि मदतनीस दोघंही का आपले लेक लाडकी योजना आहे, शासनाने सुरू केलेली आहे 2000 एप्रिल 2023पासून. त्याबद्दल आम्ही जनजागृती करतो इथे आणि बेटी बचाव बेटी पढाव अभियानाबद्दल इथे जनजागृती करायसाठी हे बचत गटांनी जे ठेवलेलं आहे कार्यक्रम स्टॉल वगैरे, तिथे स्टॉल लावलेला आहे. त्याच्याबद्दल सांगतो आहे आम्ही सगळ्या लोकांना, आलेला लाभार्थ्यांना माहिती काय लागतं काय नाही वगैरे असं आणि कशाप्रमाणे लाभार्थ्यांना लाभ मिळेल याच्याबद्दल माहिती देतो आहे.
जनरल स्टोअर आहे दुकानाचं नाव आणि सोनार गल्लीमध्ये आहे दुकान. सोनार गल्लीमध्ये श्रुती बँगल्सच्या बाजूला. लेडीजसाठी लागणाऱ्या ज्या पण बारीकून बारीक वस्तूपासून लावून तर साडीवेअरपर्यंत सगळ्या वस्तू आहेत. साडी पेटीकोट, ड्रेस, ब्लाऊज सर्व आहे. साडी फॉल वगैरे सगळं.
ओम साईराम बचत गट आहे, स्वयंस्फूर्ती बचत गट, जळगाव सागरनगर आणि ओम साईदीप क्रिएशन जळगावला माझा स्वतःचा बिझनेस आहे, घरगुती बिझनेस आहे.
आली आहे जळगाव जामोद सुनगाव. माझं राहण्याचं गाव आहे सुनगाव. सफेद मुसळी आमचं प्रोडक्ट आहे, अश्वगंधा सफेद मुसळी. शेतामध्ये पिकवलेलं उत्पादन आहे. आवळा आहे सोबत, लसूण पापड आहे.
हे तुम्ही ऑर्डरवरून पाठवता का?
हो.
म्हणजे तुम्हाला कॉल करून सांगितलं तुम्ही पॅकिंग.
हो.
पूर्ण आयुर्वेदिक प्रोडक्ट.
सर्व आयुर्वेदिक आहे. लेंडी पान पिपळ्या सर्दी खोकला कफावर चालते.
हां. तुमचा पत्ता सांगा, पूर्ण पत्ता हा.
सावित्रीबाई फुले महिला बचत गट, जळगाव जामोद सुनगाव, जिल्हा बुलढाणा.
हे सगळ्या ऑर्गॅनिक प्रोडक्ट, ऑर्गॅनिक म्हणजे गाईच्या शेणापासून बनवलेले प्रोडक्ट. गाईच्या शेणापासून आम्ही हे गाईचं शेण आणि त्याच्यामध्ये वास्तुगंध धूप आहे ती, त्याच्यामध्ये लोभान यूज केलेला आहे. ही पण तशी वास्तुगंध धूप आहे, त्याच्यामध्ये रोज म्हणजे गुलाबाचा फ्लेवर आहे, यामध्ये चंदन आहे. इथला का?
हं.
अच्छा, आमच्या कंपनीचं शेतकरी गोपद्म शेतकरी फीड उत्पादक कंपनी आहे आमची जामनेरला, IDBI बँकेच्या समोर सिद्धगड मार्केटमध्ये.
हं.
सिद्धगड मार्केटला आमचं ऑफिस आहे कंपनीचं, तिथं आपण येऊ शकतो.
लक्ष्मी महिला गट अंतर्गत मी लिशा लेडीज कॉर्नर या नावाने आपलं जामनेर शहरामध्ये दुकान भाजी मंडई जयवीर हनुमान मार्केटला आहे. आपल्याकडे सर्व लेडीजच्या सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तू जसं ब्लीच वगैरे, फेशियल वगैरे किंवा कानातले इयरिंग, नेकलेस वगैरे या सर्व वस्तू आपल्याकडे उपलब्ध आहे, तेही अल्पस आणि स्वस्त दरामध्ये.
जाऊन आली आहे जळगावचा नारी शक्ती महिला बचत गट आहे माझा माविमचा. तर बँकेच्या मार्फत, माविमच्या मार्फत मी आलेली आहे, पण मला इथे म्हणजे माझी विक्री वगैरे पण खूप छान झाली आहे.
मी उज्ज्वला महाजन. माझा श्रद्धा महिला बचत गट आहे. बचत गटातर्फे मी हे साड्यांचं चालू केलेलं आहे. हिवरखेडा रोड, साने गुरुजी कॉलनीमध्ये राहते, घरगुती व्यवसाय करते.
माझे नाव रेखा गोपाल पाटील. माझी जामनेरला गिरजा कॉलनीमध्ये फॅक्टरी आहे, मनीष गृह उद्योग नावाने. मी बचत गटात आल्यापासून मी तो उद्योग सुरू केलेला आहे. मी आधी छोटासा होता घरात, थोडा छोटी पॅकिंगमुळे सुरू केला होता, छोटी पॅकिंगमध्ये सुरू केला. नंतर माझे प्रोडक्ट वाढत गेले. मग मी त्याच्यामध्ये चकली झाली, मुंगवडी झाली, कुरडई पापड, नागलीचे पापड, गहू तांदूळाचे पापड, साबुदाणा चकली, चहा मसाला, मसाल्याचे पण सर्व प्रोडक्ट माझ्याकडे आहेत. आणि केळी चिप्स युनिट पण मी चालू केलेलं आहे. असा माझा मनीष गृह उद्योग नावाने तिथे उद्योग आहे आणि मी माझी फॅक्टरी गिरजा कॉलनीत पाण्याच्या टाकीच्या समोर आहे.